प्रेक्षकांना नमस्कार. तर बघूया आपण आजचा घरोघरी मातीच्या चुलीचा इंटरेस्टिंग असा एपिसोड, कारण जो प्रोमो बरेच दिवस दाखवत होते तो आज खरोखर घडणार आहे. तर बघूया काय काय घडतंय ते. तर इकडे निंबाळकर वकील सांगतात की ते मधुभाऊ कोण आहेत हे मी तुम्हाला सांगतो, त्यांच्याबद्दल कुणाची केस आहे आणि तो पेपर्स मी सबमिट करतो वगैरे. इथे आता निंबाळकर वकील सांगतात हा केसच्या संदर्भातला कागद असं म्हणून तो देत आहे तिकडे. आता सौमित्र काय बोलतोय बघूया किंवा काय पुढे होतंय ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. सौमित्र म्हणतोय ऑब्जेक्शन माय लॉर्ड असं म्हणून, आणि मग या प्रश्नात या प्रकरणाचा या केसशी काही संबंध नाही असं तो म्हणतोय. तर निंबाळकर वकील म्हणतात बसा बसा खाली बसा, मी सांगतो तुम्हाला कसा संबंध आहे ते. तर माय लॉर्ड, इथे एका खुण्याला आपल्या घरामध्ये आणून ठेवणे याच्याहूनच यांच्या विकृत मनोवृत्तीचा अंदाज येतोय. इतर कुठलीही नॉर्मल लोक आपल्या खून घरामध्ये खुनाला आणून ठेवतील का असं विचारतायत. तर लगेच सौमित्र म्हणतोय ऑब्जेक्शन माय लॉर्ड, जानकी वहिनी अनाथ होती आणि मधुभाऊ हे त्यांना अनाथ आश्रम चालवायचे आणि जानकी वहिनींना सांभाळलं, लेकीसारखं सांभाळलं होतं आणि म्हणूनच त्यांनी परतफेड म्हणून जानकी वहिनींनी मधुभाऊंना आश्रय दिला. तर निंबाळकर वकील ओरडून म्हणतात की या फक्त सांगायच्या गोष्टी आहेत आणि एखादा खुनी माणूसच आपल्या आश्रयाला एखाद्या खुनी माणसालाच आणू शकतो असं म्हणून सांगतात निंबाळकर वकील. आणि पुढे म्हणतात point to be noted my lord, या मधुभाऊंना त्यांनी घरामध्ये आणून लपवून ठेवलेलं आहे. ही गोष्ट सगळ्यांपासून लपवून ठेवली होती. ह्या सगळ्या गोष्टी निंबाळकर वकिलांना कशा कळल्या, केवढी माहिती काढली बघा प्रेक्षकांनो या निंबाळकर वकिलांनी. आणि आता त्याच्यामुळे केसला नवीनच वळण लागलंय. तर निंबाळकर वकील म्हणतात यालाच म्हणतात चोराच्या मनात चांदणं असं म्हणून. तसं काही नव्हतं तर ही गोष्ट लपवून का ठेवण्यात आली असं विचारतायत ते. तर प्रेक्षकांनो, गुलाब इकडे चालत चालत येतोय, पाठलाग करतोय कुणाचा तरी आणि त्याला जे पाहिजे ते दिसलंय. तो इकडे जानकीला फोन करतोय. भर कोर्टामध्ये जानकीचा इथे फोन वाजतोय. त्यामुळे निंबाळकर वकील आणि बाकी सगळे म्हणतात की ते आपलं हिअरिंग चालू आहे आणि तुम्हाला जर फोनवर बोलायचं असेल तर तुम्ही बाहेर जाऊन बोला, नाही तर फोन कट करून आतमध्ये तरी बसा असं सांगितल्यावर जानकी तिथून उठून बाहेर जाते आणि फोनवर बोलते, कारण गुलाबचा फोन आहे त्यामुळे तो ती उचलू शकत म्हणजे टाळू शकत नाही. त्यामुळे आता ती फोनवर काय बोलते बघूया. हॅलो, सॉरी गुलाब दादा, कोर्टात होते त्यामुळे फोन बोलता आलं नाही. काय झालं, तुम्ही काय म्हणताय? तर लगेचच गुलाब सांगतो वहिनीसाहेब तुमचा अंदाज खराब ठरला बघा की आत्ताच मी एका माणसाला मागच्या दारातनं आउट हाऊसमध्ये जाताना पाहिलं असं म्हणून. जानकी शॉक होऊन म्हणते काय म्हणजे याचा अर्थ अण्णासाहेब आउट हाऊसमध्ये आहेत असं म्हणते. तर प्रेक्षकांनो, इकडे कोर्टात बरेच आर्ग्युमेंट्स चालू आहेत, ते आपल्याला सायलेंटमध्ये दाखवले. सौमित्र आर्ग्युमेंट्स करतो म्हणजे आर्ग्युमेंट्सला खाणून काढायचं काम करतोय, तर निंबाळकर वकील नवनवीन आर्ग्युमेंट्स करतायत इकडे. असं सगळं चालू आहे इकडे दोघांचं. बऱ्याच चर्चा विचर्चा होत आहेत, बरेच पॉईंट्स मांडले जात आहेत. सौमित्र असं निराश होतोय पण तो परत नवीन पॉईंट्स काढतो आणि परत नवीन पॉईंट्सने इथे उभं राहतोय बोलायला. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये ऐश्वर्या कशी लक्ष देऊन बघते आणि ऋषिकेशकडे बघून खुशी स्वतःशीच हसते आणि इकडे अवंतिका मात्र सगळी चर्चा जी काही चालली आहे ती आपली नमूद करण्याचं काम करते. तर निंबाळकर वकील पुढे म्हणतात, हे आमचे हुशार ॲडव्होकेट ॲडव्होकेट सौमित्र, त्यांना असं वाटतं की अशा फालतू मुद्द्यांवरती भांडण केल्यामुळे कोर्टाचा वाय वेळ वाया घालवू शकतो, त्यामुळे या केसचा निकाल आज लागणार नाही असं त्यांना वाटत असेल. तर पण असं नाही आहे, केसचा निकाल आजच निघणार, कारण या केसमध्ये सिद्ध करण्यासारखं काही राहिलेलंच नाही आहे असं निंबाळकर वकील म्हणतात. आणि म्हणतात ऋषिकेश रणदिवे यांच्या बाजूने फक्त एकच पॉझिटिव्ह साक्ष झालेली आहे, म्हणजे ती म्हणजे त्यांच्या बायकोची, ती म्हणजे सौ जानकी ऋषिकेश रणदिवेची. आणि जज साहेब, एक बायको आपल्या नवऱ्याला वाचवण्याकरता कधीही खोटी साक्ष देऊ शकते, तिच्या साक्षीवरती विश्वास ठेवता येणार नाही असं निंबाळकर वकील म्हणतायत तिथे. आणि पुढे म्हणतात, पण माय लॉर्ड, मी आता कोर्टासमोर असा एक साक्षीदार बोलवणार आहे की ज्याच्या साक्षीबद्दल शंका घेता येणार नाही. तर मी इथे साक्ष देण्यासाठी बोलवतोय सुमित्रा नानासाहेब रणदिवे यांना, म्हणजे सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे यांना, ऋषिकेश रणदिवे यांच्या मातोश्रींना. सुमित्रा तेवढ्यातमध्ये शर्वरीकडे बघते आणि मग शर्वरी तिला सांगते की जे काही असेल ते मनात तुझ्या असेल ते बोल आणि फक्त नानांना अन्याय मिळू नये एवढं बोल असं ती म्हणते. आता ऋषिकेश आशेनं बघतोय बरं का आपल्या आईकडे, पण बघा प्रेक्षकांनो इथे निंबाळकर वकील कसे उलटसुलट प्रश्न विचारतायत सुमित्राईंना. नमस्कार सुमित्राताई असं म्हणतात आणि पुढे म्हणतात, तुमचं पूर्ण नाव सांगता का कोर्टाला, संपूर्ण नाव. मग लगेच सुमित्राई नाव सांगतात, सौ सौमित्रा पुरुषोत्तम रणदिवे असं म्हणून. मग निंबाळकर वकील म्हणतात, पुरुषोत्तम रणदिवे म्हणजे तुमचं सौभाग्य नानासाहेब, बरोबर ना? तर सुमित्राई हो म्हणतात तिथे. हा समोर उभा आहे तो माणूस, त्याच्यापासून तुम्ही नजर सारखी चोरताय, नजर लपवताय, फिरवून घेताय, तो ऋषिकेश रणदिवे हा कोण लागतो तुमचा असा प्रश्न विचारतात ते. मग सुमित्राई यांकडे सगळे बघतात, तर सुमित्राई उत्तर देतात, हा माझा मुलगा आहे म्हणून, हा माझा मोठा मुलगा आहे. तर निंबाळकर वकील म्हणतात तुमचा, आणि स्वतःशीच हसतात आणि म्हणतात नाही नाही सुमित्राताई, तुम्ही त्याच्या खऱ्या आई आहात की सावत्र आई आहात असं मुद्दा म्हणून विचारतोय. आता सुमित्राई काय उत्तर देणार प्रेक्षकांनो, सावत्र म्हणणार की काय म्हणणार? तुम्हाला काय वाटतं सुमित्राईंनी काय उत्तर दिलं असेल? तर त्याच्या आधी इथे ऑब्जेक्शन घेतोय ऋषी सौमित्र, तर या प्रश्नाचं या केसची काही संबंध नाही असं तो म्हणतो. तर निंबाळकर वकील म्हणतात त्याला, आहे या केसची या प्रश्नाचा संबंध आहे म्हणूनच मी विचारतोय. एकदा का ऋषिकेश रणदिवे यांच्याबरोबर सुमित्रा रणदिवे यांचं स्पष्ट झालं, सिद्ध होऊ देत की मग तुम्हाला आपोआपच कळेल की या प्रश्नाचा या केसची काय संबंध आहे वगैरे. सुमित्राई म्हणतात काय फरक पडतो, आई ही आईच असते, सख्खी काय आणि सावत्र काय. तर लगेच निंबाळकर वकील म्हणतात इमोशनल उत्तर नकोय सुमित्राताई, मला खरं खरं उत्तर हवंय, तुम्ही जरा प्लीज कोर्टाला खरं खरं सांगा की तुम्ही खरे आई आहात का सावित्र आई आहात ते. मग सुमित्राई म्हणतात मी ऋषिकेशची सावत्र आई आहे असं म्हणून. मग लगेच निंबाळकर वकील म्हणतात सी माय लॉर्ड, सावत्र आई.
निंबाळकर वकील पुढे म्हणतात, नाही तुम्ही म्हणताय त्याच्याप्रमाणे आई ही आईच असते. पण सुमित्राई चिडून म्हणतात, हो असतेच, आई ही आईच असते, मी माझ्या मुलांमध्ये कधीही फरक केला नाही असं सुमित्राई ओरडून ओरडून सांगतात कोर्टाला इथे. आणि निंबाळकर वकील पुढचे प्रश्न विचारायला तयारच आहेत. बघूया पुढे काय विचारतात निंबाळकर वकील ते. सुमित्राई परत म्हणतात की ऋषिकेशला मी लहानाचं मोठं केलं, सांभाळलंय. तर सुमि सुमित्राई ओके ओके, इतकं सुमित्राताई इतकं इमोशनल होण्याची गरज नाही आहे, छान तुम्ही सगळं सांभाळत वगैरे, पण मला एक आणखीन एक गोष्ट सांगाल का की ऋषिकेश रणदिवे यांच्या सख्या आईंनी कैलासवासी पार्वती ऋषी पुरुषोत्तम रणदिवे यांनी ऋषिकेशला म्हणजे ऋषिकेश रणदिवे यांना तुमच्या ताब्यात कधी दिलं होतं असा प्रश्न विचारतात. मग पार सुमित्राई सांगतात की त्या माऊलीनं ऋषिकेश जन्मल्यानंतर त्यांना असतानाच माझ्याकडे दिलं होतं आणि त्या गेल्या असं सगळं सगळं सांगते. मग तेव्हापासून तुम्ही त्याचा सांभाळ केला आहे, त्याला पोटच्या गोळ्याप्रमाणे वाढवलंय, बरोबर ना असं निंबाळकर वकील परत एकदा विचारतात. तर सुमित्राई हो म्हणून सांगतात त्यांना. आणि परत म्हणतात, तुमचा या ऋषिकेश रणदिवेवरती पोटच्या मुलांका विश्वास आहे असं. आपल्या स्वतःच्या मुलावरती जेवढा असावा तेवढा विश्वास या ऋषिकेश रणदिवेवरती आहे का आपला असा प्रश्न विचारलाय. आणि सुमित्राईंनी ना यावेळेला काहीच उत्तर दिलं नाही. त्याआधी निंबाळकर वकिलांना ऑब्जेक्शन देतो सौमित्र की या गोष्टीला काही संबंध नाही आहे म्हणून, पण निंबाळकर वकील ओरडून ओरडून सांगतात संबंध आहे माय लॉर्ड असं म्हणून. आणि आता परत एकदा या माऊलीने स्वतःच्या मुलांपेक्षा जे जास्त प्रेम जर या ऋषिकेश रणदिवेला दिलंय ते मान्य आहे. मान्य आहे की त्या यांनी ऋषिकेश रणदिवेंना जरी जन्म दिला नाही आहे तरी त्यांचा तरीसुद्धा स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम देऊन याला लाडानं मोठं केलं आहे, लहानाचं मोठं केलं आहे. आणि या ऋषिकेश रणदिवेने काय केलं, फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी या माऊलीच्या विरोधात उभा राहिला आणि नानासाहेबांचा खून केला असं म्हणून सगळं निंबाळकर वकील म्हणतात. आणि ऋषिकेश डायरेक्ट ओरडतो आणि खोटं आहे सगळं असं म्हणतो चिडून इथे, कारण त्याला राग अनावर होतो. परत परत तो म्हणतो की हे खोटं आहे सगळं, मी असं काही केलेलं नाही आहे. हे बघा निंबाळकर, उगाच तोंडाला येईल ते काही बोलू नका असं म्हणून तो बोलतो. आणि ऋषिकेशकडे सारंग आणि ऐश्वर्या कसे बघतात बघा. सारंग काय भडकलाय बघा हा सणकी माणूस असं ऐश्वर्या म्हणते. आता निंबाळकरच्या अंगावर ना नाही ना जाणार मारायला, नाहीतर काय भरोसा नाही यायचा असं म्हण असं ऐश्वर्या सारंगच्या कानात कुजबुजते. तेवढ्यात जज साहेब ऑर्डर ऑर्डर म्हणतात आणि ऋषिकेशला सांगतात की तुम्ही शांत राहा म्हणून. सौमित्र ऋषिकेशच्या जवळ जातो आणि म्हणतो तू मध्येच बोलू नको म्हणून. ऋषिकेश म्हणतो की सौमित्र अरे हा माणूस आईला काही पण प्रश्न विचारतोय, आईला त्रास होतोय त्याचा. सौमित्र म्हणतो की मला कळतंय पण केस नाजूक वळणावर आहे, त्यामुळे तू काहीही बोलू नकोस, शांत राहा असं म्हणतो. आता ॲडव्होकेट निंबाळकरांना परत प्रोसीड करायला सांगतात. ॲडव्होकेट निंबाळकर सुमित्राईंजवळ येतात आणि म्हणतात तुम्हाला काय वाटतं सुमित्राई? तर सुमित्राई म्हणतात कशाबद्दल? तर ऋषिकेशबद्दल काय वाटतं असं निंबाळकर वकील म्हणतात. ऋषिकेशनी पुरुषोत्तम रणदिवे म्हणजेच नानासाहेब म्हणजे तुमचं सौभाग्य यांचा खून केला असेल का असा प्रश्न विचारतात. केला असेल का नाही असा प्रश्न पर करतात ते सुमित्राईंना. आणि सुमित्राई यावेळी चुकल्यात बरं का प्रेक्षकांनो. सुमित्राई काय उत्तर देतात बघा आणि म्हणतात की मी याचं उत्तर नाही देऊ शकत म्हणून.
निंबाळकर वकील म्हणतात का उत्तर देऊ शकत नाही? तर सुमित्राई म्हणतात की मला खरंच माहिती नाही आहे. तर निंबाळकर वकील म्हणतात तुम्हाला माहिती नसलं तरी आम्हाला माहिती झालेलं आहे. Your honour, एक माऊली जिने आपल्या पोटच्या पोरापेक्षा जास्त जीव, जास्त माया देऊन या ऋषिकेश रणदिवेला लहानाचं मोठं केलेलं आहे, पण अशी त्याची आईसुद्धा स्पष्टपणे नाही म्हणू शकत नाहीये, नाही उत्तर देऊ शकत नाहीये. एखादी माऊली आपल्या मुलाला वाचवण्याकरता नाही उत्तर देऊ शकली असती, पण तसं झालेलं नाहीये. त्यांनी उत्तर मोग अत्यंत मोघम पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. त्या होही म्हणाल्या नाहीत आणि नाहीही म्हणाल्या नाहीत. याचाच अर्थ असा होतोय की या माऊलीच्या मनात सुद्धा कुठे ना कुठेतरी शंका आहे की नानासाहेब म्हणजेच पुरुषोत्तम रणदिवेंचा खून या ऋषिकेशनेच केलेला आहे. तर प्रेक्षकांनो इकडे बघूया, जानकी आता आउट हाऊसपर्यंत पोहोचलेली आहे. गुलाब तिथे असा बेशुद्ध पडल्यासारखा दिसतोय. जानकी गुलाबला हाका मारायचा प्रयत्न करते, गुलाब उठा, गुलाब उठा म्हणून. गुलाब काय झालं? आणि इकडे प्रेक्षकांनो गुलाबला म्हणजे शुद्ध येत नाही, त्यामुळे ती पाणी शिंपडते तिथलंच. आणि मग गुलाबला विचारते की काय झालं, तुम्ही असं का पडलाय? तर गुलाब सांगतो की मी फोन मी तुमच्याशी फोनवर बोलत होतो तेव्हा कोणीतरी माझ्या पाठीमागून माझ्यावर हल्ला केला असं म्हणून. जानकी म्हणते अरे देवा, कोणी मारलं तुम्हाला? तुम्ही त्याचा चेहरा वगैरे बघितलात का? तर गुलाब म्हणतो नाही वहिनी साहेब, त्यांना बघेपर्यंत पळून गेले होते आणि मी इथे बेशुद्ध पडलो होतो असं म्हणून. तर जानकी म्हणते की म्हणजे तुम्हाला त्रास होतोय का? आधी तुम्हाला तुम्ही उठा बघू, तुम्हाला डॉक्टरकडे जाऊया का आपण? तर गुलाब सांगतो की नाही वहिनी, मला आता बरं वाटतंय, मला असं वाटतंय की त्यांना संशय आलाय, आपण त्याच्या नजर ठेवून आहोत असं जानकी म्हणते. गुलाब विचारतो आता पुढे काय करायचं? तर जानकी पुढे म्हणते की आता त्यांनी तुमच्यावरती हल्ला केलाय म्हणजे गुंडे इथेच कुठेतरी असतील, तुम्ही एक काम करा, तुम्ही आपल्या गावात जा आणि शेतकरी मित्रांना घेऊन या, मी आउट हाऊसमध्ये जाते. तर गुलाब नाही म्हणतो की तुम्ही एकट्याने जाऊ नये, तो जोडीला, पण काही करून नानांना शोधलंच पाहिजे, त्यामुळे गुलाबला ती एकटीलाच पाठवते. तर इकडे बघूया आता सौमित्र पुढे काय युक्तिवाद करणार आहे निंबाळकर वकिलांच्या मा पुढे. सौमित्र उभा राहिलाय क्रॉस एक्झामिन करायला सुमित्रा रणदिवेंना. तर सुमित्रा रणदिवेंना तो प्रश्न विचारतो, म्हणजेच आपल्या आईला प्रश्न विचारतो सौमित्र की मिसेस सुमित्रा रणदिवे, मला सांगा तुम्ही जानकी रणदिवे यांना नानासाहेबांना जिन्यावरून ढकलताना बघितलं का? तेव्हा तुम्ही काय केलं? तर सुमित्राई आता सांगतात की मी जानकीला जिन्यावरून नानासाहेबांना ढकलताना बघितलं नाही. तर सौमित्र परत म्हणतो तुम्ही बघितलंच नव्हतं? तर सुमित्राई नाही म्हणून सांगतात. आणि मग सौमित्र त्या आधारे घेऊन म्हणतो की ऐकताय ना निंबाळकर, मग तुम्हाला कसं कळलं की जानकी रणदिवे यांनीच नानासाहेबांना ढकललंय हे? तर आता पुढे सौमित्रांना असा प्रश्न विचारल्यावर सुमित्राई सांगतात त्याचं काय झालं की नानासाहेबांची शाल जानकीच्या हातामध्ये होती आणि ऐश्वर्याने आम्हाला असं सांगितलं की तिने जानकीला ढक नानासाहेबांना जिन्यावरून ढकलताना पाहिलंय म्हणून, आणि आम्ही ऐश्वर्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. तर सौमित्र म्हणतो की म्हणजे तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं नव्हतं, म्हणजे तुम्ही कुणाच्या तरी बोलण्यावर विश्वास ठेवला होता.
सौमित्र पुढे म्हणतो, point to be noted milord, म्हणजेच माझ्या आईने म्हणजे सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे यांनी जानकी रणदिवे यांना नानासाहेबांना ढकलताना प्रत्यक्ष पाहिलंच नव्हतं, सो तो प्रत्यक्षदर्शी पुरावा होऊच शकत नाही असं म्हणतो. आणि म्हणतो जे आरोप निंबाळकर साहेब करत होते की जानकी रणदिवे यांनीच नानासाहेबांना ढकललं आणि हे नानासाहेबांना सगळ्यांना सांगतील म्हणून ऋषिकेश रणदिवे यांनी त्यांचा खून केला, हे स्टेटमेंटच चुकीचं आहे असं तो म्हणतो. That's all my lord असं म्हणून सौमित्र बसतो. सुमित्रांना जायला सांगतात मिलॉर्ड. आता बघूया पुढे दुसरी साक्ष कुणाची होती ते. तर प्रेक्षकांनो, निंबाळकर वकील पुन्हा उठलेत आणि ते म्हणतात, ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, तुमच्या म्हणण्यानुसार तुमच्या आईनी नानासाहेबांना म्हणजेच पुरुषोत्तम रणदिवेंना प्रत्यक्षदर्शी ढकलताना बघितलेलं नाही, पण त्यांच्याच म्हणण्यानुसार नानासाहेबांना प्रत्यक्ष ढकलताना पाहणारा एक साक्षीदार इथे आहे, माझ्याकडे आहे, तर मी ऐश्वर्या सारंग रणदिवे यांना बोलवण्याची विनंती करतो. तर आता ऐश्वर्याला बोलवले साक्ष देण्यासाठी. अर्थातच ऐश्वर्या आहे ती, ती तशीच साक्ष देणार. बघूया आता काय नाटक करून साक्ष देते ते. सगळ्यांचे डोळे आता ऐश्वर्याकडे लागलेत, पण तोपर्यंत तिकडे नानासाहेब दिस भेटतात का, मिळतात का बघूया. जानकी आउट हाऊसमध्ये शिरलेले, कोण आहे इथे असं विचारते, तर तो माणूस त्या पोत्यांच्या आडून बघतोय. नानासाहेबांना अक्षरशः पोत्यातच बांधून ठेवलंय. जानकी नाना नाना अशी हाक मारते, कोण आहे इथे, आणि मग तिचं लक्ष जातं की तिला तिथे पाय दिसतात एकाचे कुणाचे तरी, त्यामुळे ती सावध होते आणि ती हाका मारते. तर नानासाहेब इकडनं पोत्यातनं हलतायत, पोतं कसं बांधून ठेवलंय बघा प्रेक्षकांनो इकडे. प्रेक्षकांनो, जानकी किती कणखर वाटत असली तरी ती जराशी घाबरले बरं का या प्रसंगाला, पण ती आपल्यावर भीती अशी दाखवून देत नाहीये. कोण आहे तिथे असं म्हणून डायरेक्ट विचारते त्या माणसाला. तर तो माणूस काय करतो बघा प्रेक्षकांनो, की डायरेक्ट तो बाहेर आहे तिथे असं म्हणून सांगतो. तो माणूस उठतो आणि म्हणतो, ए आलीस तू इथवर, आता तुला जित्ती सोडत नाही असं म्हणून तो ग डाम म्हणजे जोरात येतो, पोती बिती ढकलतो आणि काठी घेऊन उगारतो. तर जानकीच्या पायाला टेबल लागतं, तर ती टेबल घेऊन त्या काठीनं तिथे त्याचा प्रतिकार करत असते आणि नंतर प्रेक्षकांनो त्या काठीनं ती त्या माणसाला बदडून काढते बरं का प्रेक्षकांनो. त्यामुळे जरा इंटरेस्टिंग होणार आहे आता हे नानासाहेब कसं स्वतः सांगतील ते बघत राहणं इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा एपिसोड. तर आता निंबाळकर वकील ऐश्वर्याला प्रश्न विचारतायत, म्हणतायत मिसेस ऐश्वर्या सारंग रणदिवे, मला एक सांगा, तुम्ही त्या जानकी रणदिवेला नानासाहेबांना पायरीवरून ढकलताना स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं का? तर ऐश्वर्या हो म्हणते, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. निंबाळकर वकील व्हेरी गुड म्हणतात आणि म्हणतात तिने असं का केलं असेल याची काही तुम्हाला माहिती आहे का असं म्हणून विचारतात. मग ऐश्वर्या काय सांगते बघा, त्या जानकीबद्दल मला सगळं माहिती आहे, मला झोपेतून जरी उठवलं ना तरी त्या बाईबद्दल मी सगळे गुन्हे सांगू शकते की तिने काय काय केलंय वगैरे, अशा शब्दात आता ऐश्वर्या बोलायला चालू करते. आणि पुढे म्हणते, पण सर मी तुम्हाला हे सगळं सांगेनच, पण त्याआधी त्या दिवशी काय घडलं होतं हे मी सांगते तुम्हाला.
त्या दिवशी नानांमध्ये आणि या ऋषिकेशमध्ये खूप जोरदार भांडण झालं होतं. निंबाळकर वकील विचारतात कशावरून भांडण झालं होतं, तर ऐश्वर्या सांगते प्रॉपर्टी. तर लगेच निंबाळकर वकील म्हणतात point to be noted milord असं म्हणून लगेच मिलॉर्ड तिकडे पॉईंट नोट करून घेतात. मग पुढे बोला असं म्हणून सांगतात. मग ऐश्वर्या म्हणते पैशासाठी आणि प्रॉपर्टीसाठी ही लोकं किती भुकेली आहेत हे आमच्या नानांना कळून चुकलं असणार आणि त्यामुळे म्हणून त्यांनी ऋषिकेशचं नाव विलमध्ये लिहिलं नव्हतं. आणि हे जेव्हा या सणकी माणसाला कळलं तेव्हा त्याला काय राग आला असेल, तुम्ही या रागाच्या भरात हा काय काय वागतो, कसा करू शकतो, हे अख्खा कोर्टाने त्या दिवशी बघितलंय असं म्हणून पुढे म्हणते. आणि हा ऋषिकेश आमच्या नानासाहेबांशी भांड भांड भांडला होता असं सांगते. आणि मग निंबाळकर वकील अच्छा म्हणतात, मग पुढे काय झालं विचारतात. मग ऐश्वर्या म्हणते मग काय, नानांनी या लोकांना उडवून लावलं असणार. मग याची बायको जानकी तिथे आली आणि स्वतःच्या खोलीत नानांना घेऊन गेली त्यांच्याशी बोलायला म्हणून. बरं त्यांचं खोलीत काय बोलणं झालं होतं हे मला नाही माहिती असं सांगते बरं का सोज्वळपणाने. आणि म्हणतात पण जेव्हा नाना जानकीच्या खोलीतून बाहेर आले ना तेव्हा ते खूप खूप असे रागात होते. निंबाळकर वकील म्हणतात पण मिसेस ऐश्वर्या तुम्ही तिथे काय करत होतात? मग मग ऐश्वर्या काय सांगते बघा प्रेक्षकांनो, ती म्हणते की माझ्या म्हणजे जानकीच्या बाजूची रूम माझी आहे, त्यामुळे मी सहज बाहेर आले होते आणि मला कसला तरी जोरजोरा आवाज येत होता म्हणून मला वाटलं की काय झालं म्हणून मी बघायला गेले तर तर बघते तर काय तर काय काय बोला असं म्हणून निंबाळकर बोलतात. आमचे नाना आमचे नाना त्यांची शाल हातात धरून पायरीच्या काठावरती उभे होते आणि आणि अचानक जानकी तिथून कुठून तरी आली आणि तिनं ना आसपास न बघता ना आमच्या नानांना जिन्यावरून ढकललं असं म्हणून ओरडते. आणि आता ऐश्वर्यावर ऋषिकेश ओरडतोय खोटं आहे सगळं, हे सगळं खोटं आहे असं म्हणून त्याचा परत इथे राग अनावर झाला आहे ऋषिकेशचा. आणि आता जज असे एकदम ऋषिकेशकडे रागाने बघतायत आणि ही बाई एक नंबरची खोटं बोलते असं ऋषिकेश म्हणतोय. तर ऐश्वर्या लगेच कशी म्हणते बघा, सर सर प्लीज या माणसाला घेऊन जायला सांगा, नाही तर हा माझा गळा दाबेल वगैरे, पॅनिक होऊन नाटक करतोय मगून. मग लगेच हे ऐश्वर्या तुझं थोबाड आणि नाटकं बंद कर असं ऋषिकेश ओरडतोय. नाही लॉर्ड, मग लगेच ऑर्डर ऑर्डर असं म्हणून ते थांबवतात. दादा काय करतोयस असं म्हणून सौमित्र इथे बोलायचा प्रयत्न करतोय, पण सौमित्राचा इथे प्रयत्न निष्फळ झालाय. ऋषिकेशचा राग परत इथे बाउन्स झालेला आहे. जज साहेबांनी फायनली इथे त्यांना थांबवलंय ऑर्डर ऑर्डर करून. तुम्ही जर आता तोंडातून एक शब्द जरी काढलात ना तर तुम तुमच्यावर मी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट लावेल असं नानासाहेब ऑर्डर देतात. आणि सौमित्र सांगतो प्लीज शांत हो म्हणून. आता निंबाळकर वकील बघा काय पुढे करतायत ते. बघितलं का माय लॉर्ड, बघितलं का आपलं सत्य समोर आल्यानंतर हा ऋषिकेश रणदिवे कसा चवताळून धावून येतोय ते असं विचारतात म्हणतात तिकडे स निंबाळकर वकील. आणि पुढे म्हणतात माय लॉर्ड ऋषिकेश ऐश्वर्या रणदिवे यांची साक्ष झाल्यानंतर मला असं वाटतं की हे केस आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे असं म्हणून आता या केसमध्ये सिद्ध करण्यासारखं काहीच राहिलेलं नाही असं निंबाळकर वकील जज साहेबांना पुन्हा एकदा सांगतात. खुन्याचा मोटिव्ह आणि खुन्याचा स्वभाव या दोन्ही गोष्टी कोर्टासमोर आलेल्या आहेत. प्रत्यक्षदर्शी पुरावा मागितला होता तर हा आम्ही दिलाय प्रत्यक्षदर्शी पुरावा असं ऐश्वर्याकडे बघून निंबाळकर वकील म्हणतात. तर इकडे बघूया जानकीचं काय चाललंय ते. जानकीनं त्या गुंडाला ज्याने नानासाहेबांना इथे पकडलंय त्या गुंडाला मारलेलं आहे अक्षरशः आणि तो बेशुद्ध पडतोय. तो बेशुद्ध पडल्यानंतर जानकीचं लक्ष जातंय त्या पोत्याकडे, कारण पोत्यातून आवाज येतो इथे अ अ असा बोललेला. त्यामुळे जानकी त्या पोत्यातून नानासाहेबांना बाहेर काढते. त्यामुळे इकडं आता एक तिला मिळालेले आहेत नानासाहेब. आता ते कोर्टासमोर कसे घेऊन जाते हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर निंबाळकर वकील परत म्हणतात की जानकीनं नानासाहेबांना ढकललं म्हणजे पुरुषोत्तम रणदिवेंना ढकललं हे सगळ्यांसमोर सांगू नये म्हणून इथे ऋषिकेशनं नानासाहेबांचा खून केला आणि ते जाऊन बसलेले आहेत. तर ऋषिकेश प्रश्न मनात म्हणतोय की जानकी केव्हापासून गेले, अजून आलेली नाही असं, आणि आता कुठे असेल जानकी हा प्रश्न ऋषिकेशला पडलाय. निंबाळकर वकील परत उठतात आणि म्हणतात, your honour, मला असं वाटतं की हा केस ही केस आता शेवटच्या टप्प्यापर्यंत पोचलेली आहे. पु कोर्टाच्या समोर जे काही मी पुरावे सादर केलेले आहेत त्यानुसार ऋषिकेश रणदिवे हेच दोषी आहेत हे सिद्ध होतंय. मी आतापर्यंत कोर्टासमोर जे काही साक्षीदार उभे केले ते साक्षीदार सगळेच्या सगळे ऋषिकेश रणदिवे यांच्या घरामधलेच आहेत. जी काही डेड बॉडी सापडली आहे ती सुद्धा नानासाहेब रणदिवे यांच्या यांचीच आहे. हे डी एन ए टेस्ट हे डी एन ए रिपोर्टवरून सिद्ध झालेलं आहे. तसंच जे मर्डर वेपन सापडलं होतं त्या हत्यारावर सुद्धा ऋषिकेशचे ठसे आहेत, ऋषिकेश ठसे यांचेच आहेत हे सिद्ध लॅबच्या रिपोर्टवरून सिद्ध झालेलं आहे असं सगळं निंबाळकर वकील म्हणतात. आणि पुढे म्हणतात, आतापर्यंत कोर्टासमोर हजर केलेल्या सर्व पुराव्यानिशी आणि साक्षीनिशी नानासाहेब रणदिवे यांचा खून ऋषिकेश रणदिवे यांनीच केला आहे हे सिद्ध होतं आहे असं म्हणून ते बसतात तिकडे जाऊन. आता सौमित्र उठलाय बरं का प्रेक्षकांनो त्याच्यावर पुढे ऑब्जेक्शन द्यायला आणि पुढे काय म्हणतोय बघा. आतापर्यंत जे काही आपण पुरावे ऐकलेत त्यात प्रत्यक्षदर्शी साक्ष देणारी एकच व्यक्ती होती, ती म्हणजे ऐश्वर्या रणदिवे, जिचं रणदिवे घराण्यात आल्यापासून फार कुणाशी पटलेलं नाही आहे. आणि त्या मर्डर वेपनबद्दल खुलासा ऋषिकेश करतोय की ते कसं सापडलं किंवा काय सापडलं हे. ऋषिकेशनं जी काही खुलासा केलेला असतो आणि त्याच्यानंतर खुलासा ऐकल्यानंतर निंबाळकर वकील म्हणतात की ही स्टोरी तुम्हाला आत्ता सुचली का कधी सुचली असं म्हणून विचारतात. आणि पुढे म्हणतात की ही स्टोरी तुम्हाला कुठली स्टोरी कुणी सुचवली, तुमच्या वकील मित्राने सुचवली काय तुमचे तुम्ही सुचवलीत असं म्हणून. सौमित्र म्हणतो की your honour, ही कुठलीही स्टोरी नाही आहे, हे खरोखर झालं होतं माझ्या आशिलासोबत जे त्याला आज लक्षात आलं वगैरे. पण निंबाळकर वकील म्हणतात पुढे, पण या गोष्टीला सुद्धा तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे प्रत्यक्षदर्शी पुरावा असा काहीच नाही आहे असं म्हणून त्याच्याच शब्दात त्याला पकडले बरं का निंबाळकर वकिलांनी. आणि परत म्हणतात, माझे हुशार वकील मित्र सौमित्र आपल्या भावाला वाचवण्याचा निष्फळ प्रयत्न करत आहेत. त्यांच्याकडे असा कुठलाही ठोस पुरावा नाही आहे की ज्याच्यामुळे ऋषिकेश रणदिवे निर्दोष आहेत हे सिद्ध होईल. त्याच्या उलट कोर्टासमोर मी जे काही पुरावे मांडले, जे काही साक्षी मांडले त्याच्यानुसार हेच सिद्ध होतं की ऋषिकेश रणदिवे हेच खुनी आहेत. त्यामुळे माय लॉर्ड, कुठलाही वेळ न दवडता, वेळ वाया न घालवता तुम्ही आपला अंतिम निर्णय सादर करावा अशी मी माझी नम्र विनंती आहे असं निंबाळकर वकील म्हणतात. आणि ऋषिकेश आता बघतोय तर नेम न्यायालय म्हणजेच युनॉरन म्हणतात की स्टेट वर्सेस ऋषिकेश रणदिवे या केसच्या जाहीर करण्याची वेळ आलेली आहे असं म्हणतात. तोपर्यंत प्रेक्षकांनो आता ती वेळ आलेली आहे बरं का. सगळे इथे शॉक होऊन बघतात.
जज साहेब पुढे म्हणतात की सरकारी वकील ॲड निंब ॲडव्होकेट निंबाळकर यांनी जे काही पुरावे मांडलेत, पुरावे गोळा केलेले आहेत, तर सौमित्रनी म्हणजेच बचाव पक्षाच्या वकिलांनी फक्त फॅक्ट सादर केले आहेत, मुद्दे सादर केलेत, त्यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे. ऋषिकेश रणदिवे यांच्या नानासाहेबांनी खून केलेला नाही आहे हे सिद्ध करणारे कुठलाही एक ठोस पुरावा सादर केलेला नाही आहे. त्यामुळे हे कोर्ट पुराव्यांचा हात धरून पुढे जाते आणि हे सगळे पुरावे ऋषिकेश रणदिवे यांच्या विरोधात आहेत. हे सगळे सादर केलेले पुरावे हे सिद्ध करतात की ऋषिकेश रणदिवे यांनीच नानासाहेबांचा खून केलेला आहे. आणि तोपर्यंत जानकीनं एंट्री घेतली तिथे. जानकी ओरडून म्हणते, थांबा जज साहेब, असं म्हणून एंट्री घेते ती. थांबा, लगेच निर्णय देऊ नका अशी जानकी रिक्वेस्ट करते आणि सगळेजण आता जानकीकडे शॉक होऊन बघतात. जानकी म्हणते, आतापर्यंत या केससाठी अनेक पुरावे सादर करण्यात आले, खोट्याने खऱ्याचे कपडे घालून खूप तमाशे केलेले आहेत, आता खोट्याचा पर्दाफाश करण्याची वेळ आलेली आहे असं म्हणून जानकी म्हणते. ऐश्वर्याला कळत नाहीये ही नेमकं असं काय बोलतेय. तर जानकी म्हणते, मी कोर्टात पुरावा सादर करणार आहे, मी अशा व्यक्तीला कोर्टात सादर करणार आहे की ज्यामुळे या केसचा चित्रच बदलणार आहे. आता केसही बदलेल आणि त्याचा निर्णयही बदलेल असं जानकी ओरडून ओरडून सांगते बरं का कोर्टाला. आणि ऋषिकेश पण शॉक होऊन बघतोय की नेमकं काय सांगणार आहे किंवा काय कळत नाहीये कुणालाच. तर जानकी अशी म्हणते म्हटल्यावर कोर्ट म्हणजे जज साहेब विचारतात, जी मिसेस जानकी रणदिवे तुम्ही कोणाला घेऊन आलात, ही व्यक्ती कोण आहे? तर जानकी म्हणते नानासाहेब रणदिवे. आणि सगळे आता शॉक होऊन नानासाहेब रणदिवे म्हटल्यानंतर सगळे एकदम बघतायत आणि अशी जानकी मागे होते तर नानासाहेब स्वतः तिथे खुर्चीत बसलेले आहेत. आणि ऐश्वर्याचा चेहरा बघण्यात खरंच खूप मजा येते. असली घाबरली ना बरं का प्रेक्षकांनो ती, आणि खरं तिची अशी बत्ती गुल झाली. आता ऐश्वर्याचं नाव घेणार का हे मात्र सस्पेन्स आहे, बघूया पुढे काय होतंय ते. तर नानासाहेबांचं नाव घेतल्यानंतर शरयू, शर्वरी सगळे इकडे वकील साहेब सुद्धा चष्मा काढून खुश होतात बरं का, आनंद होतोय वकील ते जज साहेबांना सुद्धा, ते पण शॉक होऊन बघतायत. आणि आता प्रेक्षकांनो पुढे नवीन काय वळणार वळण येणार हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. ऐश्वर्या बघा कशी घाबरले, बाकी सगळ्यांना आनंद झालाय, सारंगला आनंद झालाय, शर्वरीला आनंद झालाय, आईंना आनंद झालाय, पण ऐश्वर्या मात्र घाबरले, भीतीनं तिची नळकांडी उडालेली आहे. आता बघूया काय काय घडतंय ते. ऋषिकेश पण खूप खुश झालाय नानासाहेबांना बघून आणि जानकी ऋषिकेशकडे बघते, नानासाहेबांना हळूहळू पुढे घेऊन येते. सौमित्र सुद्धा शॉक होऊन बघतोय नानासाहेब कुठं सापडले हा प्रश्न त्याला सुद्धा पडलाय. ह्या प्रश्नाची सगळे उत्तर आपल्याला उद्याच्या भागात मिळतील, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि review कसा वाटतोय ते सुद्धा सांगा. याबरोबरच अजून कुठल्या सिरियलचे review तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जानकी स्वतः त्यांची व्हीलचेअर ढकलत ढकलत इकडे नानासाहेबांना पुढे घेऊन येते हळूहळू. सुमित्राईंच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्याला दिसून येतोय, आनंदापेक्षा आनंद अश्रू असं दिसतात. तर ऐश्वर्याचा चेहरा बघा कसा झालाय. प्रेक्षकांनो उद्याच्या भागात नेमकं काय काय घडणार जज साहेब प्रेक्षकांनो नानासाहेबांना प्रश्न विचारतात की ज्या प्रश्नाची चर्चा सगळी चालू आहे, सतत चालू आहे, तो एकच मुद्दा इथे चालू आहे, तो म्हणजे तुम्हाला कुणी ढकललं असा प्रश्न नानासाहेबांना विचारल्यानंतर नानासाहेब उत्तर देत आहेत की मला कुणीही ढकललेलं नाही. त्यांनी असं उत्तर का दिलं असेल आणि या उत्तरामुळे नवीन काहीतरी वादळ येण्याची नक्की शक्यता आहे. त्यामुळे बघत राहूया gharoghari matichya chuli आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.